लोकशाही पार्टीच्या वतीने आपण या ठिकाणी आलेलो आहे. चांदूर रोडच्या ठिकाणी आलेली नवीन महाराष्ट्र बँक, त्या नवीन गार्डन मनमाड नगरपालिका या ठिकाणी आपण आलेलो आहोत. मागील एक वर्षापूर्वी पोलीस डायरी वादळ न्यूजने असाच या रस्त्याला दणका दिला होता आणि हा बोगस रस्ता उघडकीस आणला होता. आज याचे चित्र कसं उघडं पडलं बघा. हे गज बघा किती लांब लांब आहे, याची लांबी जाडी बघा. हे बघा, मातीवर बनवलेला हा रस्ता, मातीवर बनवलेला हा रस्ता बघा. हा कोट्यवधी रुपये खर्चून हे बोगस बनवण्यात आला असून त्याचं आज रस्त्याचं रुंदीकरण किती आहे, लांबीकरण किती आहे हे कुणालाच ठाऊक नाही. इथं कसल्या दर्जाचा तो रस्ता आहे त्याचा कुठलाही नियोजित अंदाजित रकमेचा बोर्ड इथंही दिसून आलेला नाही आहे आणि लावण्यात आला बी तर रस्ता तयार झाल्यानंतर तो लावण्यात आला. आज आपण बघत आहे आमदार निधीतून हा रस्ता बनवण्यात आला. तर माझी विनंती लोकशाही पार्टीच्या वतीने का आजच्या घडीला मनमाड शहरात जेवढेही रस्त्याचे काम चालू आहे ते एक एक पावसामध्ये उखडून जात आहे आणि 8-8 दिवसात खड्डे पडत आहे. तर लवकरात लवकर आम्ही लोकशाही पार्टीच्या वतीने नांदगाव तालुक्याचे आमदार सुहास अण्णा कांदे यांना लोकशाही पार्टीच्या वतीने भेट घेऊन त्यांच्या कानावर ही बाब टाकणार आहे आणि हे रस्त्याचे कामं कसे भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होते हे त्यांच्या निदर्शनास आणून आम्ही देणार आहोत. तरी बी आपण बघत आहात मनमाडकर का मनमाड शहराचा भ्रष्टाचार कसा चव्हाट्यावर आलेला आहे. मातीमध्ये हे काम करण्यात आले, मातीत काम हे करण्यात आलेलं आहे. काय ज्याचे त्याची जी लांबी रुंदी आहे लोकांना दिसून येत असेल कशी आहे. आणि हा ठिसूळ रस्ता, हा बोगस रस्ता, त्याच्यातही मोठा गैरप्रकार भ्रष्टाचार झालेला आहे, गैरप्रकार भ्रष्टाचार झालेला आहे. तर आपण बघू शकतो हा आत्ताच झालेला 4-6 महिन्यापूर्वीचा रस्ता, हा ह्या नवीन गार्डन जवळचा हा पूर्ण फुटून गेलेला आहे, फुटलेला रस्ता आहे हा. हा नवीन रस्ता मातीमय चिखलमय झालेला आहे, दिसून येत आहे आणि त्याची अवस्था बघा कशी आहे. अशा ठेकेदार अधिकाऱ्यावरती आणि मनमाड नगरपालिकेत जो काही दोषी असेल या बांधकामाला संबंधित त्याच्यावरती कठोर कारवाई व्हावा, दोषी असणाऱ्यांना दंड व्हावा आणि त्यांना काळ्या यादीत टाकण्यात यावा, अशी लोकशाही पार्टीच्या वतीने मी मागणी करतो.